माझ्या मामाचे वडील संध्याकाळी समुद्रावर लाकडा गोळा करूक गेले होते. त्यांनी लाकडा तर गोळा केल्याने, पण जेव्हा ते घराकडे येऊक निघाले तेव्हा वाटेत त्यांच्यासोबत जो काय प्रकार घडलो की ते घराकडे येऊकच नाही, कारण ते चकव्यात अडकले होते. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपलेच एक सबस्क्रायबर पार्थ तोडणकर यांनी पाठवलेलो त्यांचा एक सत्य अनुभव बघणार असो. तुमच्याकडे सुद्धा असले काही अनुभव असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सअप नंबरवर नक्की पाठवा. आणि आपली malvani T-shirt असत जी आपल्या वेबसाईटवर तुमका मिळाक शकतात, तुमका आवडली तर नक्की घेवा. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या सत्य अनुभवाकडे. माझ्या मामाच्या वडिलांसोबत ह्यो सगळो प्रकार घडलो होतो तेव्हा उन्हाळ्याची सुट्टी नुकतीच सुरू झाली होती आणि उन्हाळ्याच्या सुट्टेक मी माझ्या मामाकडे यायचंय. दरवर्षीप्रमाणे त्या वर्षीसुद्धा मी माझ्या मामाच्या गावाकडे इलो होतंय. तेव्हा माझं वय जास्त नाही होता, तेव्हा मी पहिली काय दुसरी इयत्तेत शिकत होतंय, म्हणजे साधारण 6 ते 7 वर्षांचं मी तेव्हा असतलंय. ज्यामुळे ह्यो सगळो प्रकार घडलो तेव्हा माका एवढा काय समजायचं नाही, पण माका नंतर आईन ह्यो सगळो अनुभव सांगितल्यान आणि ता सगळं ऐकान मी तर पूर्ण हादरानच गेलय. माझ्या मामाच्याच घराच्या मागे अथांग पसरलेलो समुद्र होतो आणि त्या समुद्रावर माका आणि माझ्या लहान बहिणीक आई नेहमी संध्याकाळी घेऊन जायची. आणि त्याच समुद्रावर एक दिवशी माझ्या मामांच्या वडिलांसोबत एक भयंकर प्रकार घडलो, जेंका सगळेजण बाळा आजोबा असं म्हणायचे. आम्ही सुद्धा बाळा आजोबा म्हणून त्यांका हाक मारायचो. तर एक दिवशी संध्याकाळी 6-6:30च्या दरम्यान बाळा आजोबा समुद्रावर लाकडा गोळा करूक गेले होते. तुमका तर माहिती असा, समुद्र आपल्या पोटात काय ठेवत नाही, जेवढा काय असात कचरो लाकडा ता सगळा बाहेर किनाऱ्यावर फेकून देता, ज्यामुळे समुद्र किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात ह्या सगळा गावता आणि सुकी लाकडा सुद्धा किनाऱ्यावर येऊन अडकतात. आणि तीच लाकडा गोळा करूसाठी बाळा आजोबा गेले होते. आणि ही काय त्यांची पहिली वेळ नाही होती, ह्या आधीसुद्धा त्यांनी कितीतरी वेळा अशी लाकडा गोळा करून आणलेल्यानी. पण म्हणतात ना, माणसाचो वेळ फिरलो की त्याच्यासोबत काय घडाक शकता, सगळे वेळा काळाचे गोष्टी असतात ते असे. तर त्या दिवशी नेहमीसारखे बाळा आजोबा त्या समुद्रावर लाकडा गोळा करूक गेले. ते तेव्हा एकटेच होते, त्यांच्यासोबत अजून कोण नाही होता. ते काळोख पडायच्या आधी जेवढी काय लाकडा गावतील ती लाकडा ते घेऊन यायचे. पण त्या दिवशी 7:30 वाजन गेले तरी त्यांचो काय पत्तो नाही होतो. आणि नेमके तेव्हा माझे दोनवले मामा मासे पकडूक गेले होते, त्यामुळे घराकडे पुरुष असो कोण नाही होतो.
बघता बघता रात्रीचे 8 वाजतिले, पण बाळा आजोबांचो काय पत्तो नाय. त्यामुळे आजी आपली माझ्या आईक विचारूक लागली, अगो ते गेले ते अजून इले नाही कसे? 8 वाजतिले, एवढ्या उशिरापर्यंत ते कधी थांबत नाही. आईक आपल्या वाटलं की कोणतरी ओळखीचे वगैरे गावातले गावले असतील, त्यांच्याशी आपले ते बोलत बसले असतील, म्हणून 8:30पर्यंत आपण वाट बघूया असा काहीसा आईन आजीक सांगितल्यान. तशी आजीवाई शांत झाली आणि मग ते दोघवले जणी जेवण वगैरे करूक गेले. बघता बघता 8:30 वाजन गेले, पण बाळा आजोबा काय घराकडे येऊक नाय. हा सगळा बघून शेवटी मग आई पण घाबरली आणि तिने लगेचच मामांका फोन लावल्यान आणि तेंका म्हणाले की असो असो प्रकार हा, पप्पा समुद्रावर गेले ते इलेत नायत. त्यामुळे मामान आईक सांगितल्यान की जरा तू कोणासोबत तरी जाऊन समुद्रावर हत की नाही तर बघून ये. म्हणून मग आईन आतेक फोन लावल्यान आणि आतेक बोलवून घेतल्यान. ती ताबडतोब थंय इली आणि मग आई आणि आते लगेचच समुद्रावर गेले. समुद्रावर जाऊन बघतात तर बाळा आजोबा त्यांका लांब लांबवर खंयच दिसत नाही होते. समुद्रावर नसलेल्याचा बघून त्यांनी शेजारच्या घराकडे जाऊन बघितल्याने कोणाकडे तरी बसले असतील असं काहीसं विचार करून आई आणि आते गेली, पण त्यांका ते थंय गावले नाय. परत त्यांच्याकडे तेव्हा मोबाईल नाही होतो, नाहीतर फोन करून विचारूक झाला असता. तेव्हा मात्र आई घाबरली आणि तिने परत मामाक फोन लावल्यान आणि सांगितल्यान की ते गावत नायत. तेव्हा मात्र मामा घाबरलो आणि दोनवले मामा पटकन मग घराच्या दिशेने येऊक लागले. रात्री 9:30-10 पर्यंत ते घराकडे इले आणि त्यांनी लगेचच आपल्या गावच्या मित्रांका फोन करून बोलावून घेतल्यान आणि बघता बघता संपूर्ण गावात ही बातमी पसरली की बाळा आजोबा सापडत नायत, समुद्रावर लाकडा गोळा करूक गेले होते पण ते परत काय इले नाय. आणि गावातली लोकं आजोबांका चांगली ओळखायची, त्यामुळे हा सगळं ऐकान गावकरी घाबरले आणि सगळीकडे त्यांची शोधाशोध सुरू झाली. रात्रीचे 10, 10:30 होईतिले, पण अजून आजोबांचो कायच पत्तो लागत नाही होतो. आणि बारा सगळीकडे अंधार असल्यामुळे त्यांका रात्रीचा शोधणं खूपच कठीण झाला होता. तसे ते वयस्करच होते, पण असं त्यांका आजार वगैरे जास्त कसलो नाही होतो, पण तरीसुद्धा काय सांगता येत नाही, खंयतरी चक्कर वगैरे येऊन पडले की काय अशी भीती सगळ्यांका वाटाक लागली. तसं माझ्या मामाचो एक मित्र होतो, त्याचं नाव होता मुजावर आणि त्याचे ओळखी खूप चांगले होते. आणि तेव्हा गावात एका ठिकाणी खोदकाम चालू होतं आणि थंय कोणी तर JCB काम करत होतो. तर मामाच्या मित्रान लगेच त्या JCBवाल्याक फोन लावल्यान आणि तेका विचारूक लागलो की तुका अशे खंय व्यक्ती दिसल्यात काय. तेव्हा तो वनिता JCBवालो म्हणालो की तसा तर माका कोण दिसाक नाय, पण तेणे आपल्या लायटीन आजूबाजूक सगळीकडे मारून बघितल्यान, पण तसो व्यक्ती तेका खंयच दिसाक नाय. ता खोदकाम समुद्राच्याच बाजूक होयत होता, म्हणून तेका जरा समुद्रावर जावन लायट मारून बघूक सांगितल्यानी, पण त्या लायटीच्या प्रकाशात सुद्धा आजोबा काय सापडले नाय. जवळजवळ रात्रीचे 11 वाजतिले. गावात सगळ्यांची झोपच उडाली होती आणि अडे आजी मात्र खूपच घाबरलेली. मग आईन तिका कसा बसा सावरल्यान आणि तिका ती धीर देऊक लागली की काय नाही होचा, पप्पा येतले, तू काय घाबरा नको आणि दादानी गेले ना ते पप्पांका नक्की घेऊन येतले. पण आजी रावान रावान एकच म्हणा होती की इतकी वर्षा ते लाकडा गोळा करूक जातात, पण असे ते कधी हरवाक नाय, रस्तो वगैरे कसे काय चुकाक शकतात. आणि ही खरीच गोष्ट होती, रस्तो तर चुकण्यासारखो नाय होतो, कारण बाळा आजोबांनी पुरा आयुष्यात थंय घालवलेला होता. त्यामुळे कोणाकच कळत नाही होतं की नेमको प्रकार घडलो काया, या आजोबा गायब खंय झाले. शेवटी मग एक मामा जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि त्यांनी ही बातमी थंयच्या पोलिसांका दिल्यान. पण ते पोलीस म्हणाक लागले की जोपर्यंत माणूस हरवान 24 तास होत नाही तोपर्यंत आम्ही काय करूक शकत नाही. पण तरी देखील त्यांनी मामाक आश्वासन दिल्याने की आम्ही आमच्या टीमका सांगतो, खंय जर माणूस ह्यो आढळलो तर आम्ही तुमका फोन करू, असा काहीसा पोलिसांनी सांगितल्याने. आणि तोपर्यंत अडे बघता बघता संपूर्ण गाव आमच्या घराभोवती जमा झाला. सगळे अडेतडे फोन करत होते आणि काय बाळा आजोबा दिसले काय या विचारत होते, पण कोणाकच कायच हाती लागत नाही होता. बघता बघता रात्रीचे 12:30-1 वाजत इलो. तसे बाळा आजोबांचे काही मित्र जे वयस्कर होते ते माझ्या मामांका बोलले की आता अजून शोधून काय फायदो नाही, रात्र खूप झाली हा, रात्रीचा खंय आपण शोधतलो, त्यापेक्षा जरा आता तुम्ही घराकडे थांबा आणि उद्या पहाट झाली की आपण त्यांका परत शोधूक घेऊया, दिवसाचा काहीतरी दिसात, रातचा जाणं बरोबर नाही. शेवटी असाच काहीसा ठरला आणि मग सगळेजण आपापल्या घराकडे निघान गेले. मामाक, आईक आणि आजयेक रात्रभर झोप लागाक नाय आणि कशी लागतली, आजोबांची त्यांका चिंता सतावत होती. बघता बघता पहाटेचे 4:30 झाले आणि लगेचच माझे दोनवले मामा समुद्राच्या दिशेने निघाले, कारण त्यांका आपल्या वडिलांका शोधूचाच होता. पण अजून बाहेर काय तसं उजाडलेला नाही, पूर्ण काळोखच होतो आणि ते त्या काळोखातच बॅटरी घेऊन आपल्या वडिलांका शोधत होते. पण ह्या वेळेक सुद्धा त्यांच्या हाती काय लागला नाही. बघता बघता पहाट झाली, सूर्य उजाडाक लागलो, बाहेरचा सगळा दिसाक लागला आणि उजेड पडान सुद्धा बाळा आजोबा कोणाकच खंयच दिसले नाही. ते असे अचानक खंय नाहीसे झाले ता कोणाकच कळत नाही होता. आणि आता ह्या पुढे करायचं काय ह्यो मोठो प्रश्न मामाक आणि माझ्या आईक पडलो होतो. आजी तर देवाच्या खोलीत जाऊन देवासमोर बसान ढसा ढसा रडाकत लागली. तिका आता कळान चुकला होता की आता काय खरा नाही, हे नेमके खंय गेले ताच कळत नाही होता. पाण्यात बुडले की काय अशी भीती सगळ्यांका वाटाक लागली. पण हे पाण्यात जातले कशाक, ते काय मासे वगैरे पकडूक गेले नाही होते, ते तर किनाऱ्यावरची लाकडा गोळा करूक गेलेले. मग ह्यांच्यासोबत घडला काय? पण ते गावापर्यंत ह्या सगळ्याची उत्तरां काय गावणार नाही होती. बघता बघता सकाळचे 7:30 वाजत इले, पण अजून कोणाकच कायच बातमी लागत नाही होती. बाळा आजोबा कलावती देवीचे खूप मोठे भक्त होते. त्यांच्या तोंडात ह्या देवीचं नेहमी नाव असायचं. त्यामुळे हड्या आजयेन कलावती देवीक गाराणा घालूक घेतल्यान आणि ती म्हणाली, तुझो भक्त खया त्या तूच जाणत, त्या भक्ताक सुखरूप ठेव, त्याचा रक्षण कर आणि असं काय काय ती म्हणाक लागली. आणि अचानक घरातलो फोन वाजलो. मामान पटकन फोन उचलल्यान तेव्हा तेका असं समजला की त्यांच्या घरापासून साधारण 8-8.5 किलोमीटर अंतरावर बाळा आजोबा सापडले आणि त्यांची अवस्था खूपच वाईट असा. ते ढोपरावर रेंगत रेंगत चलतात आणि ते पूर्णपणे शुद्ध हरापल्यासारखेच वागतात. तर हा सगळा मामाक जेव्हा समजला तेव्हा मामान तातडीन एक रिक्षा केल्यान आणि दोन मामा आणि माझी आई लगेच त्या ठिकाणी जाऊन पोचले. जसे ते थंय जाऊन पोचतात तेव्हा त्यांनी बाळा आजोबांचो तो सगळो अवतार बघितल्यानी आणि तो अवतार बघून त्यांच्या तर पायाखालचीच जमीनच सराकली. त्यांचे हातपाय लटपटत होते, त्यांका चलाक देखील घोपान नाही होता आणि ते कायो बडबड करत होते. त्याच अवस्थेत मामान आणि आईन त्यांका रिक्षेत बसवल्यान आणि ते घराकडे न येता वाटेत एक पीर साहेब नावाचो दर्गो लागता, त्या दर्ग्यात त्यांका नेल्यानी आणि थंयच्या माणसान तेंच्यावरसून काय काय केल्यान आणि सगळा उतरवल्यान. त्यानंतर त्यांका बरा वाटला. त्यांका थंयचा काहीतरी जबरदस्त लागला होता, पण ता नेमका काय होता त्याचो प्रश्न मात्र सगळ्यांका पडलो होतो. आजोबांका जेव्हा बरा वाटला तेव्हा ते लगेचच त्यांका घराकडे घेऊन इले. पाणी वगैरे त्यांका दिल्याने आजोबांका बोलताना बघून आजयेच्या थोडं जीवात जीव इलो. तिने देवीचे खूप आभार मानल्यान, कारण आजोबा सुखरूप घराकडे इले होते. पण अजून प्रश्न सगळ्यांका ह्यो सतावत होतो की रात्रभर हे खंय गेले आणि यांच्यासोबत काय घडला होता. शेवटी मग हे प्रश्न आजोबांका सगळ्यांनी केल्यानी आणि तेव्हा आजोबा जा काय बोलले ता ऐकान थंय जमलेल्या लोकांची तोंडा उघडीच पडली. आजोबा बोलले, मी लाकडा गोळा करूसाठी नेहमीसारखं समुद्र किनाऱ्यावर गेलो होतोय आणि लाकडं आपली गोळा करूक लागलोय. बऱ्यापैकी लाकडा जमली होती. लाकडांचो भारो करून मी एका बाजूक ठेवलंय आणि वायच वाळूवर बसलो होतोय आणि सूर्यास्त होची वाट बघित होतोय. बघता बघता सूर्य पूर्ण समुद्राच्या खाली गेलो. 7-7:15 झाले असतील. तसं मी उठलोय आणि लाकडाचो भारो उचललोय आणि घराच्या दिशेने येऊक लागलोय. पण जसं मी वळतोय तेवढ्यात माका मागसून एक आवाज इलो, वाचवा, वाचवा! तो आवाज ऐकताच मी मागे वळालोय तेव्हा माका समुद्रात कोणतरी बुडताना दिसाक लागलो. माका कळाला नाही की तो माणूस इलो खंयसून, पण तो माणूस आरडाक लागल्यामुळे मी पटकन डोक्यावरचो भारो खाली टाकलंय आणि त्या माणसाच्या दिशेन धाव घेतलंय. पण जोपर्यंत मी त्या माणसाच्या जवळ जाऊन पोचतोय तोपर्यंत तो खंय पाण्यात नाहीसोच झालो. खंयच माका त्याचे हातपाय हलताना दिसत नाही होते. थंय जाऊन मी सगळीकडे आवाज देऊन बघितलंय, पण त्याचो आवाज काय कानी पडानाय. मी आजूबाजूक सगळीकडे शोधलंय, तो माणूस काय माझ्या हाताक लागलो नाही. तेव्हा माका वाटलं की आता ह्यो बुडलो, आता ह्यो गावाचो नाय, गावकऱ्यांका सांगाक वया असो विचार करून मी जसो मागे वळालय तेव्हा माका मागे जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून माझे डोळेच उघडे पडले. माका मागे पूर्णपणे वाळू दिसा होती. वाळूचो अथांग पसारलेलो किनारो, पण त्या किनाऱ्याच्या पुढे झाडा बिडा कायच दिसत नाही होती. माका कळना की मी अचानक इलय खंय, ह्यो काय नेमको परिसर हा. तो सगळो अचानक बदललेलो परिसर बघून मी घाबरलोय आणि पटकन किनाऱ्याच्या दिशेन धाव घेतलंय. पण काय केलं तो किनारो संपाचं नावच घेत नाही होतो. एवढी वाळू इली खंयसून ताच माका कळत नाही होता. मी खंयच्या तरी वेगळ्याच जगात इलय की काय असा वाटत होता. मागे वळाल्यावर समुद्राचं पाणी दिसायचा, पण हडे वाळूच्या पलीकडे झाडा बिडा जी असायची ती कायच दिसत नाही होती. एखाद्या वाळवंटात अडकल्यासारख्या माका वाटाक लागला. जेवढो लांब पळत होतय तेवढी वाळूच येत होती, वाळू संपतच नाही होती. ता सगळा बघून मी तर हादरलय. माका कळान चुकला की ह्यो काहीतरी भयंकर प्रकार हा ज्याच्यात मी अडकलय. तसं मी मनोमन देवीचं नाव घेऊक लागलय. माका कळत नाही होतं की मी काय करू. जवळजवळ 5-10 मिनिटं मी अक्षरशः घराच्या दिशेन पळावतोय, पण माका घर सोडा साधं समुद्राच्या पलीकडचो किनारो गावलो नाय. आणि असो काहीसो प्रकार जीवनात पहिल्यांदा माझ्यासोबत घडलो होतो. मी आपलो हडेतडे बघत देवीचं नाव घेत होतोय, तेवढ्यात माका काही माणसां लांबवर दिसाक लागली. तसो माझ्या थोडं जीवात जीव इलो. मी लगेच त्यांच्या दिशेन धाव घेतलंय आणि पूर्ण जोर काढून मोठ्यान आरड घालूक लागलंय, वाचवा वाचवा. ती माणसं माझ्या काय जास्त लांब नाही होती, पण तरी देखील त्यांच्यापर्यंत माझा आवाजच पोचलो नाही. ती काय मागे वळान बघत नाही होती आणि जेवढ्या वेगान मी धावतोय तेवढ्याच वेगान ती पुढे पुढे पायान सरकत होती. ता काय माका कळालं नाही की ह्यो काय प्रकार हा. पण मी आपलो भियान त्या माणसाच्याच मागसून पळाक लागलोय. जवळजवळ 15-20 मिनटं त्या माणसांच्या पाठी पळाल्यानंतर माका कळाला की माणसां काय साधी सुधी दिसत नाहीत, ह्यो काहीतरी वेगळो प्रकार हा. मी कशात तरी अडकलोय. आणि जेव्हा या सगळा माका समजला तेव्हा मी धाडकन वाळूवर कोसळलोय. माका समजत नाही होता की मी काय करू. आणि अचानक सोसाट्याचो वारो सुटलो. थंडगार हवा माका लागाक लागली आणि इतकी थंडी वाढली की अक्षरशः कुडकुडान आता माझा काय होताला कळा नाय.
मग मी पटकन वाळूतच खड्डो मारूक घेतलंय, कारण वाळू तशी गरम होती. कसो बसो खड्डो पाडून मी त्या खड्ड्यात बसलोय आणि त्या थंडीपासून वाचाक लागलोय. थोडा बरा वाटला, पण अजून त्या सगळ्या संकटातून मी काय सुटले नाही होतंय. आणि असं खड्ड्यात बसून किती वेळ मी रवतलोय ताव माका कळत नाही होता. मी जवळजवळ अर्धो एक तास त्याच खड्ड्यात बसान होतोय आणि देवीचं नाव घेत बसलेलोय. पण नंतर माका समजला की माका काहीतरी करूक होया. मी जर हय थांबलोय तर माका नक्कीच काहीतरी धोको असा. पण शेवटपर्यंत मी तोंडासून देवीचं नाव सोडलंय नाय. मी देवीचं बालोपासना म्हणाक सुरुवात केलंय, त्यानंतर ओंकार सुद्धा म्हटलंय आणि ह्या सगळा म्हणत म्हणतच मी एका दिशेन धाव घेतलंय. पण थंय जा काय होता ता माका फिरान फिरान एकाच ठिकाणी नेत होता. ता माका फिरान फिरान एकाच ठिकाणी नेत होता. माका समजनाय की मी नेमको खंय जातय, पण नुसतं मी चलावतय. रात्रभर वाळू धडे धडे पडत पडत मी चलत रवलय, खंय थांबाक नाय. माझ्या अंगात जेवढी ताकद होती ती सगळी ताकद संपापर्यंत मी देवीचं नाव तोंडासून सोडूक नाय आणि पाय मी थांबवले नाय. मी नुसतं चलत रवलय आणि जेव्हा पहाट झाली, थोडा थोडा दिसाक लागला, तेव्हा अखेरीस मी अंग टाकलंय आणि वाळूत बेशुद्ध पडलंय. माका त्यानंतर काय घडला ता काय माका माहिती नाय. असा काहीसा आजोबांनी त्यावेळी सांगितल्याने आणि ता सगळं ऐकान लोका पूर्णपणे चाटच पडली, कारण ह्यो असो प्रकार ह्या आधी कधीच कोणी अनुभवूक नाही होतो. ता नेमका काय होता ता अजूनपर्यंत कळाला नाही, पण तो काहीतरी चकव्यासारखोच प्रकार होतो ज्याच्यात बाळा आजोबा अडकले होते. पण त्यांनी देवीचं नाव सोडूक नाही आणि ते कधी एका जागेवर जास्त थांबले नाही. कदाचित ह्याच कारणामुळे ते आज वाचले, नाहीतर त्यांच्यासोबत काय घडला असता त्याचो विचारसुद्धा करूक शकत नाही. आणि त्यांनी शेवटी असाव सांगितल्याने की जेव्हा मध्यरात्री ते असेच लंगडत लंगडत पुढे सरकत होते तेव्हा त्यांका एक माणूस आडवो गावलो. जेव्हा आजोबांनी त्याच्याशी बोलाक घेतल्याने तेव्हा तो माणूस बोलाक देखील लागलो. तसे आजोबा तेका विचारूक लागले की मी खंय इलय. तेव्हा त्या माणसान तेंका सांगितल्यान की तुम्ही खूप लांब इलास, तुम्ही आता हयसून परत जावंक शकत नाही, असा काहीसा बोलान तो माणूस खंय तो नायसोच झालो. एवढा सगळा घडान सुद्धा आजोबांनी आशा सोडूक नाय. ते थंयसून सुद्धा चलत रवले, देवीचं नाव घेत रवले. नाहीतर त्यांच्या जागी अजून कोण असता तर त्यांनी थंय आशा सोडून दिल्यानी असती, पण तसं त्यांनी करूक नाय आणि म्हणूनच ते कदाचित त्या सगळ्यासून बाहेर पडले आणि सुखरूप परत घराकडे येऊन पोचले. तर अशी काहीशी भयंकर गोष्ट माझ्या आजोबांची असा जी त्यांनी तेव्हा अनुभवलेली होती.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतं पार्थ तोडणकर यांनी पाठवलेलो त्यांच्या आजोबांचो एक सत्य अनुभव. म्हणून संध्याकाळचा एकट्या दुकट्यान असं समुद्राच्या ठिकाणी जावचा नसता, कारण कधी काय घडात तर सांगाक येत नाही. तुमका आता ह्यो अनुभव कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्याकडे सुद्धा असले अनुभव असतील तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर ते माका नक्की पाठवू शकतास. आणि अजून तुम्ही या व्हिडिओक लाईक करूक नशाल तर सगळ्यात आधी नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नशाल तर सबस्क्राईबसुद्धा करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.